या पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. जे काही राहिलेला पीक विमा आहे तर आता या पंधरा जिल्ह्यात जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर पहिला जो जिल्हा आहे त्यानंतर इथं जे काही तुम्हाला दुष्काळी, त्यानंतर जे जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल, संख्या, त्याचप्रमाणे जे काही आतापर्यंत जे काही वाटप जे सुरू झालेलं आहे तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, तर यामध्ये या पंधरा जिल्ह्यातच जो काही पीक विम्याची रक्कम इथं मंजूर झालेली आहे. तर त्यामध्ये खरीप पीक विमा, अग्रमिक आणि रब्बी असा पीक विम्याचा त्यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये पहिला जो जिल्हा यामध्ये आहे नंदुरबार, त्यानंतर दुसरा जो जिल्हा यामध्ये धुळे. जर तुम्ही जळगावमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर तीन नंबरचा जो काही जिल्हा आहे ते जळगाव आहे. त्यानंतर चौथा जो जिल्हा यामध्ये बुलढाणा, पाचवा जो जिल्हा आहे जालना, सहावा जो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर खालीसुद्धा आहे. त्यानंतर इथं नंदुरबार आहे, चाळीस गाव आहे, त्यानंतर इथं जालना आहे. तर इथं तुम्हाला तालुक्याची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर. तर त्याचप्रमाणे खाली जे काही जिल्ह्यांचे नाव आहे ते सुद्धा पाहणार आहे. व तुम्हाला जर दोन हजार बावीसचा पीक विमा जर मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रब्बीचा पीक विमा शेतकऱ्यांना दुप्पट इथं मिळालेला आहे, जे की रब्बीचा दोन हजार बावीसचा. त्यानंतर दोन हजार तेवीसचा सुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात खरीप आणि रब्बी पीक विमा इथं जमा झालेला आहे. त्यानंतर जर तुम्हाला दोन हजार तेवीसचा बावीसचा पीक विमा जर मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर सातवा जो जिल्हा यामध्ये नाशिक जिल्हा. त्यानंतर आता तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्ही तुमच्या खात्यामध्ये किती पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे, कोणत्या पिकासाठी व कोणत्या तारखेला जमा झालेली आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रार नोंदवलेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची, त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही ढगफुटीमुळे, चक्रीवादळामुळे जे काही तुमच्या शेतामध्ये भरपाईची रक्कम ते कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला आता फार्मर I D card काढणे आवश्यक आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नसेल तर असं सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. तर ते कशा प्रकारे काढायचं आहे, डाउनलोड कशा प्रकारे करायचं आहे, डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर आठवा जो जिल्हा यामध्ये पुणे आहे. त्यानंतर नववा जो जिल्हा यामध्ये बीड. ज्या शेतकऱ्यांनी आता रब्बीचा पीक विमा भरलेला आहे दोन हजार चोवीसचा, ज्यांच्या तक्रारी राहिलेल्या आहेत, तर जे काही तक्रारी ज्यांच्या ज्यांच्या राहिलेल्या आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तक्रारी इथं करून घ्यायची आहे. त्याचे पंचनामेसुद्धा सुरू झालेले आहे. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर यामध्ये पुण्यामध्ये, त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, बीड. त्यानंतर इथं जे काही तालुक्याची यादी तुम्हाला बघायला मिळेल, तालुका त्यामध्ये आहे की नाही चेक करून घ्या. दहावा जो त्यामध्ये आहे लातूर. आता या जिल्ह्यांमधील कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या तक्रारी बहात्तर तासाच्या नंतर ज्यांनी तक्रार केली होती व चुकीची पद्धतीने जे काही तक्रार केली होती, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. तर या जिल्ह्यांमधील व या तालुक्यामधील शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळणार नाही. फक्त या पंधरा जिल्ह्यातच जे काही पीक विम्याची रक्कम ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहेत तर अशाच खात्यामध्ये याची जे काही पीक विमा आहे ती इथं जमा होईल. त्यानंतर बीड, लातूर, धाराशिव, धाराशिवमध्ये दोनशे पंचावन्न कोटीचा पीक विमा इथं मंजूर झालेले आहेत. तर जिल्ह्यांमध्ये वाटपसुद्धा सुरू झालेले आहेत. तर भरपूर जिल्ह्यातील पावणे दोन लाखहून अधिक शेतकरी एका एका जिल्ह्यांमध्ये अपात्र ठरलेले आहेत, जे की चुकीच्या पद्धतीने तक्रार नोंदवलेली होती. तर तुम्ही तुमचं स्टेटस सर्वात पहिले चेक करून घ्या, अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे. त्यानंतर इथं बारा जो जिल्हा यामध्ये सोलापूर जिल्हा आहे. जर तुम्ही सोलापूरमधून जिल बिलॉंग करत असाल तर तुम्हाला इथं तालुक्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल. तर लवकरात लवकर तुम्ही ज्या चेक करून घ्या. त्यानंतर तेरावा जो जिल्हा यामध्ये सातारा. जर तुम्ही या पंधरा जिल्ह्यांमधूनच फक्त पीक विमा इथं जमा होणार आहेत. त्यानंतर तुमचा रब्बीचा पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही ते सुद्धा तुम्ही स्टेटस चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं चौदावा जो जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा. तर याच बाकीचे वगळता जिल्ह्यांचे जसे काही ॲड होतील तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर भरपूर शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम एक रुपया मिळालेली नसेल तर अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यामध्ये जे काही पंधरा जे काही जिल्हे इथं झालेले आहेत तर त्यामध्ये सांगली सांगली त्यानंतर कोल्हापूर, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, धुळे, जळगाव, नंदुरबार. त्यानंतर इथं बुलढाण्यामध्ये तालुक्यांमध्ये पीक विमा मिळणार नाही. ज्यांच्यासमोर इथं तालुक जालन्याच्या समोर इथं तालुक्यांची यादी आहे तर याच तालुक्यात पैसे जर जमा होतील तर तुमच्या जिल्ह्यासमोर आहे की नाही. त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये साताऱ्यामध्ये इथं काहीच नाही आहे, कोल्हापूरमध्ये सुद्धा नाही, सांगलीमध्ये सुद्धा नाही. तर अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करून घ्या व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.